मी व्यंकट पनाळे. शिवसेनेच्या या ठिकाणी जे चार उमेदवार उभे आहेत, या चारही उमेदवारांना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा आशीर्वाद आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचार, आनंदजी दिघे, धर्मवीरजी आनंदजी दिघे साहेब यांचा विचार तळागाळात घेऊन जाण्याचं काम हे उमेदवार करतायत. हे उभे केलेले उमेदवार हे सामान्य कुटुंबातले आहेत, मात्र प्रत्येकाच्या हाकेला ओ म्हणून जाणारे उमेदवार आहेत. आमचे ॲडव्होकेट किरण स्वामी असोत, आमच्या उमेदवार प्रीतीताई वंजारे आहेत, ॲडव्होकेट शंकर गवळी आहेत आणि पूजाताई कांबळे आहेत. तीन उमेदवार शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या चिन्हावर उभे आहेत आणि एक उमेदवार शिवसेनेनं पुरस्कृत केलेला आहे, बाकडं हे त्याचं चिन्ह आहे. त्यामुळं मतदारांना माझी विनंती आहे की तीन बाण आणि एक बाकडं असं चार चिन्हावर मतदान करून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा विचार तळागाळात रुजला आहे हे आपण सिद्ध करावं, एवढंच आव्हान या प्रसंगी मी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.